बिरदवाडी तालुका खेड गावाच्या हद्दीतून खून झालेल्या तरुणाचा मृतदेह मिळून आला आहे. या तरुणाच्या डोक्यावर, चेहऱ्यावर दगडाने तसंच अन्य हत्याराने वार करून त्याचा निर्घृणपणे खून करण्यात आलाय. त्याचे वय अंदाजे पंचवीस ते पस्तीस वर्ष आहे. खून झालेल्या तरुणाची ओळख अजून पटलेली नाही. मृतदेहाचा चेहरा काही प्रमाणात विद्रूप झालेला होता. त्यामुळे घटनास्थळी काढलेल्या छायाचित्राच्या आधारे पोलिसांनी या खून झालेल्या व्यक्तीचे रेखाचित्र तयार केले आहे. त्यावरून त्याचा शोध सुरू करण्यात आलाय. बिरदवाडी येथे रविवारी अकरा जानेवारी रोजी मृतदेह मिळून आल्यानंतर घटनास्थळावरील छायाचित्रांचा आधार घेऊन या व्यक्तीचा वास्तविक चेहरा कसा असेल याचे रेखाचित्र तयार केले आहे. त्यामुळे या व्यक्तीची ओळख पटवण्यास मदत होणार आहे. या खून प्रकरणी अनोळखी व्यक्तीवर चाकण पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी तयार केलेल्या रेखाचित्राच्या आधारे संबंधित खून झालेल्या व्यक्तीचे वय अंदाजे पंचवीस ते पस्तीस वर्ष आहे. रंग गोरा, डोक्यावर केस असून दाढी आहे. अंगात निळ्या आकाशी रंगाचे जॅकेट, त्यात गडद निळ्या रंगाचे फुल बाह्यांचा चायना कॉलरचा शर्ट, चॉकलेटी बनियान, राखाडी रंगाची जीन्स पॅन्ट आहे. त्याच्या डाव्या हाताच्या पोटरीवर इंग्रजीत एम असे गोंदलेले आहे. पायात लाल पट्टी असलेली काळी प्लास्टिक चप्पल आहे. या वर्णनाचा व्यक्तीबाबत कोणाला काही माहिती असल्याने त्यांनी चाकण पोलिसांशी संपर्क जितेंद्र कदम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस चौतीस ऐंशी शून्य सात यावर संपर्क करावा असे आवाहन करण्यात आले. पोलिसांच्या म्हणण्यानुसार सदर व्यक्ती कंपनीत कामाला असू शकतो, या भागातील भाडेकरी असू शकतो, नातेवाईक असू शकतो, मित्र असू शकतो. याबाबत काही माहिती असल्यास संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे.